बोदवड शहरातील वार्ड क्रमांक 13 मध्ये स्वस्त धान्य वितरणात मोठा घोटाळा उघड. दुकानदारानं लाभार्थीच्या अंगठ्यांचा ठसा घेऊन धान्य गाळप केल्याचा आरोप. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव जिल्ह्यातील बातमी. बोदवड शहरातून वार्ड क्रमांक 13 मधील स्वस्त धान्य दुकानात मोठा गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. लाभार्थ्यांचा ठसा म्हणजेच थंब इम्प्रेशन घेऊन त्यांना धान्य न देता ते गाळप केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या गैरव्यवहारामुळे त्रस्त झालेल्या लाभार्थ्यानं आज थेट बोदवड तहसीलदार यांच्या दालनात हजर होऊन संपूर्ण वेठा मारत न्याय व कारवाईची मागणी केली आहे. लाभार्थ्यांचं म्हणणं आहे की दुकानात धान्य मिळत नाही, परंतु रेशन कार्डावर मात्र धान्य घेतल्याची नोंद दाखवली जाते. यामुळे गरिबांना मिळणाऱ्या अत्यावश्यक धान्यापासून वंचित राहावं लागतंय आणि दुकानदार मोकाट फिरत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. आता या प्रकरणावर प्रशासन कोणती कारवाई करते याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. या संदर्भात तहसील कार्यालयाकडून चौकशी सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळतीये.
पण ऑनलाईन अंगठे घेऊन घेतात ते आमच्या जेठानी बाईचे.
बरं.
आणि धान्य भेटायला पत्ता नाही.
किती महिन्यापासून?
3 महिन्यापासून.
3 महिन्यापासून तुमचा अंगठा घेतला, तुम्हाला लाभ मिळाला नाही, धान्य मिळालं नाही. बरं.
आम्ही म्हणतो का हे कसं आहे?
तुम्हाला धान्य कसं मिळते?
अर्धा अर्धा मिळते आम्हाला फक्त.
मिळते पण
भेटतात तर कधी गहू नाही भेटत, कधी गहू भेटतात तर कधी तांदूळ नाही भेटत.
गहू तर खायचे लायक बी नाही, तांदूळ बी खायचे लायक. हा, खायच्या लायक नाही. पूर्ण तिच्यामध्ये धनोर, पूर्ण घाण. असं अनाज गरीब लोक देता का तुम्ही? गरीब माणसांना?
70-100 घेतो, असं काही नाही की तो
आणि आता
कोण्या ज्वारी देतो, कोण्या गहू देतो, तर कोण्या महिन्यात तांदूळ देतो, असं देतो. आणि आमच्या
या विषय ताई, हा विषय काय काय संदर्भात चालू आहे तुमचा या ठिकाणी नाव लिहिणे? राशन न भेटण्यात विषय चालू आहे, म्हणजे ज्यांचे अंगठे घेतले त्यांचे नाव लिहिणं चालू आहे का या ठिकाणी?
अंगठे घेऊन आलेले, त्यांना कोणाचं 3 महिन्याचं बाकी आहे, कोणाचं 2 महिन्याचं आहे, कोणाचं 4 महिन्याचं आहे, राशन बाकी आहे, तर ते अजून मिळालेलं नाही.
म्हणजे अगोदर त्यांनी अंगठे घेतले यांचे 3-3, 4-4 महिन्या अगोदर.
म्हणजे लोकांच्या समजुतीनुसार तो देत पण नाही आहे आणि राशनचा वेळ पण नाही आहे की बाबा 10ला या तुम्ही की 12 पर्यंत आहे की 2 पर्यंत आहे, असा वेळ पण नाही.
दुकानाचा वेळ पण नाही आहे.
पण नाही इथं.
सकाळी यायचं का दुपारी यायचं?
म्हणजे आज आला बी तर उद्या या, परवा या, तेरवा या असा करतो आणि राशन पडून टाकतो. आजकाल लोक कोणी रिकामा नाही, जो तो त्याच्या त्याच्या
कधी गहू नसता, कधी तांदूळ नसता.
कधी एक धान्य असतं.
दादा, एक मिनिट, इतका घाण.
वार्ड क्रमांक 13 बोदवड या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदार यांचा या ठिकाणी मनमानी कारभार चालू आहे. तरीसुद्धा यांच्यावर काय कारवाई होईल? आणि त्यांचा विषय ह्या ठिकाणी असा चालू आहे की लाभार्थ्यांचे त्यांच्या 3 महिन्यापासून, 2 महिन्यापासून अंगठे घेतो आणि त्यांना धान्य मिळत नाही आहे. या संदर्भात त्याच्यावर काय कारवाई होईल आणि तुमच्याकडून जनतेने काय अपेक्षा ठेवावी?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सपकाळे, तहसीलदार बोदवड. आता आपण हा जो मुद्दा उपस्थित केला, या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याकडे आता जवळपास 30-40 लोक तक्रार घेऊन तहसील कार्यालयामध्ये आलेले होते. आपण त्यांना लगेच तात्काळ प्रतिसाद दिला आणि आमची पुरवठा विभागाची जी टीम आहे आणि मी स्वतः त्या दुकानावर गेलो. दुकानावर लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या, लोक पिशव्या घेऊन बसलेले होते, परंतु दुकानदाराने दुकान उघडलेलं नव्हतं. आम्ही दुकानदाराला फोन लावला, त्याला संपर्क केला, परंतु त्याला काही संपर्क झाला नाही. तर लोकांच्या अशा तक्रारी आहे की आम्हाला मागील 3 महिन्याचंही धान्य भेटलेलं नाही आहे, दुकानदार दुकान वेळेवर उघडत नाही आणि घरोघरी जाऊन अंगठे घेऊन घेतो आणि आम्हाला धान्य त्याचं मिळत नाही, अशा पद्धतीच्या बहुसंख्य लोकांच्या तक्रारी आहेत. तर या अनुषंगाने आता आम्ही पूर्ण चौकशी करून घेतो आहे दुकानदाराची आणि ते सदरून दुकान रद्द करण्याचा प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पाठवणार आहे. आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते दुकान बाजूचे जे दुकानदार आहे जवळचे त्यांना जोडून लोकांना वेळेत धान्य मिळेल अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आहे.
ओके, चालेल. ओके, धन्यवाद.